मतदार बंधू आणि भगिनींनो, जळगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये एक सामान्य कुटुंबातील माणूस गजानन सूर्यवंशी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पंजा निशाणी घेऊन नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहे आणि आपणास मतदानरूपी आशीर्वाद मागत आहे. बंधूंनो, नगरपालिका व्यवस्थापनामध्ये परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि हे परिवर्तन निश्चितच होणार. काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी होणार, परंतु आपने आपणाकडून या सर्व काँग्रेसच्या चौदा उमेदवारांना ज्यांची निशाणी पंजा आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाच उमेदवारांना ज्यांची निशाणी मशाल आहे आणि समाजवादी पक्षाच्या एक उमेदवार ज्याची निशाणी सायकल आहे, या सर्व चिन्हांसमोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. जय काँग्रेस.